कुठे जाणार आहे आज तू फिरायला?
खाली.
फिरायला बघत जाणार आहे का? भूमी देवीच्या गावाला चालला तू? गुडू, तू कुठे जाणार आहेस?
नदी बघायला.
नदी बघायला. कुठे चाललो आपण?
फिरायला.
हां, कुठे?
फिरायला.
हां, ठीक आहे. मग आज आपण फिरायला चाललो आहे. आम्ही निघणार आहोत आणि मम्मा यायची यांची. ठीक.
हाय, हॅलो, नमस्कार. Welcome आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे नातं आपलं. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत फिरायला. तर तुम्हाला मी दाखवणारच आहे आपण कुठं जाणार आहे. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हे बघा माझ्यासोबत आहे. हे माझे मिस्टर,
हॅलो. देवयानी.
आणि हा माझा मुलगा. ऑल फॅमिली आम्ही जाणार आहोत. तर आज आमचा वेळेवर होता. माझे मिस्टर म्हणत होते चला आज आपण फिरून येऊ, तर म्हटलं चला आज जाऊन. हे बघा आमच्याकडला लुक कसा आहे. बघा आज वातावरण खूप छान आहे.
थोडा.
तर इथे आम्ही निघालो होतो झानमभूमी बघण्यासाठी. हा यवतमाळ जिल्ह्यावरून जवळपास 7 ते 8 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. आणि हा आता इथून आता आपल्याला चापर्डा हे गाव लागणार. तर आमचं वेळेवरच ठरलं होतं. म्हटलं खूप दिवस झाले मुलांना नेलं नव्हतं फिरायला, तर कुठेतरी जवळपास फिरून यावं म्हणून आम्ही आज इथे जाण्याचं ठरवलं होतं. तर वातावरण पण चांगलं होतं. मग म्हटलं चला आज जाऊनच यावं. तर इथे आम्ही चाललो आणि रस्त्याने जाताना खूप मजा येत होती. सगळीकडे हिरवळ हिरवळ पसरलेली होती आणि खरंच शहरापासून थोड्या अंतरावर गेल्यावर खूप चांगलं वाटतं. आणि इथे आम्ही शहरामध्ये राहतो तर आम्हाला असं वातावरण पाहायला मिळत नाही. तर इथे आम्ही ग्रामीण भागामध्ये गेल्यावर एक वेगळाच म्हणजे एक वेगळाच आनंद भेटतो आणि खरंच आपण जायला पाहिजे. आणि आपण गेलं तर कसं मुलांना पण फिरायला मिळते आणि निसर्गाच्या सहवासात आपल्याला रममाण व्हायला प्रत्येकालाच आवडत असते. आणि झानमभूमी हे एक सक्रिय विपस्सना सेंटर पण याला म्हटलं जाते, एक मेडिटेशन सेंटर पण याला म्हटलं जाते. हे इथून आता बस आम्ही थोड्या अंतरावर आहे. तर इथे आता तुम्हाला दिसणारच आहे आम्ही तिथे काय काय बघणार आहोत ते. तर चला, खूप मजा येणार आहे व्लॉगमध्ये. तर रोजच्या आपल्या या बिझी शेड्यूलमधून थोडासा जरी वेळ स्वतःसाठी काढावा म्हणून आणि एक मन शांती भेटते, तर म्हणूनच म्हटलं आज जाऊन यावं.
आणि कामं हे माणसाला नेहमीसाठी लागूनच असतात. काम करतो म्हटलं तर अख्खं आयुष्य कमी पडत असतं. म्हणूनच नेहमी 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 तेच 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 या वातावरणाच्या थोडं बाहेर निघावं म्हणून मी जाण्याचं ठरवलं. आणि हो, तुम्हाला जर असं पाहायला आवडत असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगू शकता आम्हाला की आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. बस आता आम्ही इथून झानमभूमीला पोचणार आहे. हा तिथला प्रवासी थांबा आहे आणि इथून तुम्हाला दिसतच असेल झानमभूमीचे स्तंभ दिसत आहे आणि हा झानमभूमीचा एंट्रन्स गेट आहे. इथून आपल्याला एंट्री करावी लागते. आणि आता इथे मी आमची गाडी पार्क करणार आहे. तर बघा आता आतमध्ये खूप छान मजा येईल आणि खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे इथे. तर बघा आता मी
हे बघा, आम्ही आलेलो आहे इथे जानमभूमीला. इथे खूप छान वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पण पाहू शकता. गुरु, तुला कसं वाटलं इथे? छान करमत आहे का? हां, काय आहे इथे मला पण सांग. नाही माहीत. तुला कसं वाटतंय इथे?
मला खूप छान वाटत आहे आज.
हां घनशिव, तुला कसं वाटतंय?
असं वाटतं मी आज निसर्गाच्या सानिध्यात आहे.
हे बघा, हा स्तंभ बघा किती छान काढलेला आहे. छान वातावरण आहे. वाव, गार्डन पण छान आहे. इथे लहान मुलांचा पिकनिकला आणण्यासाठी पण छान आहे. माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे थोडंसं आवाजामध्ये फरक पडत आहे, पण बाकी तर निसर्गरम्य वातावरण पाहून तब्येत आमची छान मस्त स्ट्रॉंग आहे.
हे बघा कमळाचं फुलं.
हां, कमळ आहे इथे.
हो,
वाव, छान कमळ आहे बघा.
किती सुंदर आहे.
आतमध्ये काय आहे माहीत आहे का?
चला बघूया.
चप्पल बाहेर काढा. चला बरं बघू. हां, जागोजागी गौतम बुद्धाच्या मूर्ती लागलेल्या आहे. त्यात किती साप आहे दिसतात आहे का? 1 2 3 4 5 6 7 साप आहे लावलेले. हा, खूप छान निसर्गरम्य वातावरण आहे इथे. तुम्हाला बसायची व्यवस्था पण आहे. लहान मुलासाठी पिकनिकसाठी तर खूप छान आहे. तुम्हाला जर निसर्गरम्य वातावरणात यायचं असेल तर खूप छान वातावरण आहे इकडे. हे बघा, हे काय आहे कमेंट करून सांगा आम्हाला.
गुडू, तुला तुझी तब्येत बरोबर नसल्यामुळे तू खेळून नाही राहिली आहे का? कुठे खेळत आहे? मला तर दिसतच नाही आहे. चप्पल काढून खेळायचं असते तिथे. बघ बरं. हे बघ, गुडलू गेली तिथे खेळायला. छान मजा येऊन राहिली आहे. सगळ्यांना मजा येते का?
हो, शूज नाही काढू. तर चला झानमभूमीचा परिसर आपण बघूया. चला, हो का, इथं झाडे आहेत भरपूर प्रकारचे, फुलं आहे, वनस्पती आहे, बेलाचं झाड आहे, पिंपळाचं झाड आहे छान. तर चला आपण बघूया झानमभूमीचा परिसर. या, सुंदर असं वातावरण आहे आणि गौतम बुद्धांच्या मूर्ती आहे इथे. पहा, गौतम बुद्धाची मूर्ती दाखवा. आणि मुलं छान खेळतात इथे, बराच आनंद मिळतो त्यांना. आपण आठवड्यातून महिन्यातून कधी एकदा इथं यायला पाहिजे, इथल्या सहवासात राहायला पाहिजे. बघा, सुंदर परिसर आहे. इकडे मागे पण गार्डन आहे, ते पण बघून येऊ. इकडून नाही रस्ता.
आता आम्ही जानमभूमीच्या बाहेर आलेलो आहे. आता आम्हाला पुढच्या प्रवासासाठी निघायचं आहे. आता आम्ही इथून कळंबला जाणार आहे. कळंबमध्ये यवतमाळचं फेमस गणपती मंदिर आहे, आम्ही तिथे जाणार आहोत.
तर झानमभूमीवरून आपण आता निघालेलो आहोत. आता आपण इथून थेट जाणार आहे कळंबला. कळंब श्री क्षेत्र चिंतामणी मंदिर कळंब. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. तर हा कळंबला जाण्याचा रोड आहे आणि इथून जवळच आहे कळंब मंदिर. आणि हा इथून हा पंचायत समिती आहे कळंबची. आणि इथे बघा बोर्ड लागलेला आहे आपलं चिंतामणी मंदिराकडे जाण्यासाठी. तर इथून आम्ही आता प्रवेश घेणार आहोत आतमध्ये.
हा हायवे आहे आणि हा हायवे नागपूर रोडला जातो. आणि आता इथून मंदिराकडे निघण्यासाठी आम्ही आतमध्ये गेलो आहोत. पाहू शकता तुम्ही, हा मोठा पूल आहे आणि ह्या पुलाच्या खालून आपल्याला कळंबला मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. इथे आम्ही आता इथून वर्धेला बोपापूरला जाणार होतो. तर रस्त्यात इथे आम्हाला पहिले कळंबचं दर्शन घ्यायचं होतं, म्हणून आम्ही इथे आता कळंबला आलो होतो. तर कधीही आपल्याला नागपूरला किंवा वर्धेला जायचं असल्यावर तर आम्ही कधीही सुरुवातीला सर्वात पहिले चिंतामणीचं दर्शन करतो. आणि चिंतामणीचं दर्शन करणे हे खूप चांगली गोष्ट असते, कारण चिंतामणी आपली चिंता हरून घेत असतात असं म्हटल्या जाते. आणि प्रत्येक भाविकांच्या मनातली इच्छा चिंतामणी पूर्ण करत असतात, त्यांची चिंता दूर करत असतात. आणि गणपती म्हटलं तर गणपती हे चिंतामणी गणपतीचंच एक रूप आहे असं मानल्या जाते. आणि भाविकांची इथे भरपूर गर्दी असते. संकष्टी चतुर्थी आणि अंगारकी चतुर्थीला आणि विशेष करून मंगळवारी ह्या मंदिरामध्ये सर्वात जास्त गर्दी असते. तर बघा, आम्ही आता मंदिराकडे चाललो आहे. इथून खूप गर्दी आहे आणि खूप असे छोटे छोटे रस्ते आहे इथे. आणि बघा, हे तिथलं मार्केट आहे आणि इथून बरीच ट्रॅफिक असते. रस्ता कमी असल्यामुळे इथून हळूहळू हळूहळू आम्ही मंदिराकडे जात आहे. तर बघा, इथं मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला इथे घेण्यासारख्या बऱ्याच वस्तू असतात. जसं आपल्याला कोणा पूजेच्या वस्तू झाल्या, चिंतामणीच्या मूर्ती झाल्या, ह्या सर्व वस्तू आपल्याला तिथं उपलब्ध असतात. बघा, हे जागोजागी इथे तुम्हाला दिसेलच समोर. तर हे आम्ही आता मंदिरामध्ये आलेलो आहे. जवळच डावीकडे आता मंदिर आहे. तर आम्ही आता मंदिरात आलेलो आहो आणि बघा, इथे मंदिर खाली मंदिराचा गाभारा खाली आहे आणि हे असं खाली उतरावं लागते. आणि इथे प्राचीन काळातली विहीर आहे आणि ह्या विहिरीचं पाणी कधीच आटत नाही असं इथल्या म्हणजे भाविकांचं म्हणणं असते. तर आपण आता इथे आतमध्ये आलेलो आहे आणि गाभाऱ्यात श्री चिंतामणीची मूर्ती, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि शंकरजीची मूर्ती. तर आता आम्ही कळंबवरून निघालेलो आहे. आता आम्ही जाणार आहे बोपापूर, वर्धा जिल्हा. कळंबवरून साधारणतः 15 ते 20 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे आणि तिथे नवशक्ती दुर्गादेवी देवस्थान आहे. तर आम्ही तुम्हाला आता ते दाखवणार. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि नवदुर्गा शक्ती देवस्थान बघा. आता कळंबचं दर्शन झाल्यावर आम्ही आता वर्धेसाठी निघणार होतो बोपापूरमध्ये. तर बोपापूरला नवशक्ती दुर्गादेवी देवस्थान आहे आणि तिथे अशी मान्यता आहे की तिथल्या जे 9 देवी आहेत त्या जमिनीतून निघालेल्या आहे असं म्हटल्या जाते आणि ते पाहण्यासाठी भाविकांची भरपूर गर्दी असते. तर इथे आम्ही हा वर्धा नदीचा पुलावर आलेलो आहे. तर ही वर्धा नदी आहे आणि ही नदी 2 जिल्ह्यांना वेगळी करते. तर ही खूप मोठी नदी आहे आणि आम्ही नदीवर बसलो. तर माझी मुलं, मी मुलांना कधी सोडत नसते, कारण मुलं माझे भरपूर इचकट आहे आणि त्यांना सोडणं म्हणजे नजर हटी दुर्घटना घटी, बस अशाच प्रकारचं आहे. आणि बघा ते कसा आनंद घेत आहे नदीचा. आणि माझा मुलगा बघा कसा तिथे जाण्यासाठी गडबड करत आहे. तर मी त्यांना वेगळीच घेऊन बसले होते आणि इथे शूट माझे मिस्टर घेत आहेत. तर बघा हा शूट तिथला, हा सर्वात मोठा ब्रिज आहे तिथला वर्धा नदीचा. आता आपण आलो बोपापूर या गावात. हा रस्ता नवशक्ती दुर्गादेवी मंदिराकडे जातो.
अंधोरीला पण जातो इथून आणि अंधोरीवरूनच आम्हाला वर्धेला पण जायचं आहे देवळी मार्गे.
हे आहे नवशक्ती दुर्गादेवी मंदिर. आपण एकदम जवळ आलेलो आहे मंदिराच्या. आलं आहे मंदिर.
भव्य मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. तुम्हाला दर्शन घेण्यासाठी तुम्हाला इथे यावं लागेल, तेव्हा तुम्हाला माहीत पडेल की
एकदा नक्कीच या ठिकाणी भेट द्या, खूप चांगलं वाटेल. हा आहे मंदिराचा एंट्रन्स गेट. इथं आपण गाडी साईडला पार्क करू. गाडी पार्क करू. चला उतरा. मंदिराचं काम चालू आहे. चला आपण मंदिरात प्रवेश करू आता.
मंदिराचा परिसर शांत परिसर आहे आज. मुलांना पण छान करमून राहिला इथे. आम्ही शांत बसलेलो आहे. गोल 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 धावत आहे. काम चालू पण आहे इथे, रेनोव्हेशन. आधी खूप म्हणजे इथे मंदिराचं काहीच नव्हतं, फक्त एकच मंदिर होतं आणि एवढं बांधकाम पण झालेलं नव्हतं इथून 10 वर्ष अगोदर. आता खूप डेव्हलप झालं इथे.
या मग तुम्ही पण दर्शनाला यवतमाळमध्ये. हा बोपापूर हे वर्धे जिल्ह्यात आहे, पण यवतमाळवरून खूप जवळ आहे.
तर आता आम्ही बोपापूरचे दर्शन आत्ताच करून इथून निघालो आहे. आम्ही वर्धेसाठी इथून समोर जात आहोत आणि आम्ही आता कंटिन्यू मी बोपापूरपर्यंत गाडी चालवत असल्यामुळे आता मी माझ्या मिसेसला गाडी चालवायला दिली आणि ती आता गाडी चालवत आहे. तिला पण खूप आवडते दूरचा प्रवास करायला. ती नागपूरपर्यंतसुद्धा गाडी चालवून आहे आणि मी मागे मस्त आरामात बसलेलो आहे. मला पण आवडते तिच्यासोबत फिरायला आणि तिला माझ्यासोबत फिरायला. आम्ही याच्या अगोदर पण खूप वेळा खूप ठिकाणी फिरून आलेलो आहे, पण आता नेमकं म्हणजे फिरायचं कारण म्हणजे की आता आम्ही तर फिरतोच, पण आमच्यासोबत तुम्हाला पण या गोष्टीचा आनंद मिळावा म्हणून व्लॉगिंग चालू केलेली आहे. तुम्हाला जर आमचे व्लॉग आवडत असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर पण करा. आता आम्ही पोचलो आहे देवळी इथे. इथे इंडस्ट्रीयल एरिया खूप मोठा डेव्हलप झाला आहे. इंडस्ट्रीयल एरिया डेव्हलप झाल्यामुळे प्रदूषणाचं प्रमाण पण इथे खूप वाढलेलं आहे. हे पूर्ण पांढरं पांढरं दिसत आहे, वातावरणामुळे नाही तर इथल्या कंपन्यांमुळे ते दिसत आहे. आणि इथे लोह्याच्या फॅक्टरी आहे, त्याच्यामुळे इथे खूप प्रदूषण वाढलेलं आहे. इथून आम्ही वर्धेला जाणार आहे. वर्धेला तिथे बापूकुटी आणि विनोबा भावे यांचा आश्रम बघणार आहोत आणि तिथे नदीवर पण एन्जॉय करणार आहोत पवनारच्या. आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि याच्या पुढचा जो व्लॉग आहे तो आम्ही सेकंड पार्टमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. तर तोपर्यंत आम्ही तुम्हाला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि आम्हाला सांगा तुम्हाला कुठे कोणता व्लॉग बघायला आवडेल किंवा कुठे जायला आम्ही आवडेल. आम्ही पूर्ण फॅमिली मिळून जात असतो. आमची 4 जणांची फॅमिली आहे आणि फॅमिली व्लॉग हा कोणी करत नाही फिरण्याचा, तर आम्ही हा पहिल्यांदा ट्राय करतो आणि याच्यात आम्ही फक्त टू व्हीलरनीच प्रवास करत असतो. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला सांगू शकता आणि सजेस्ट करू शकता. धन्यवाद.